सो हॅलो गाईज, सग तुमचं नवीन एका व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग हा एकदम मस्त धमाकेदार मजेदार होणार आहे, त्यासाठी त्यासाठी कंटिन्यू राहा. आणि हा आजचा व्लॉग म्हणजे आम्ही आलेलो आहेत विक्रांत म्हणजे बाबू याच्या प्रो पोल्ट्रीवर. बाबूने आम्हाला इन्व्हाइट केलेले आहे. मस्तपैकी कोंबडा कोंबडा कापलेले आहे, तर साफ करायला गेलेत आणि आतमध्ये चालू आहे जरा ते लसूण आलं कोथमीर काय ते. आणि ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, ब्लॉग एकदम मजेदार होणार आहे. आणि पोल्ट्री आताच त्याची पोल्ट्री आताच खाली झालेली आहे, म्हणजे बॅच गेलेली आहे. त्याच्या खुशीमध्ये त्याने आम्हाला दोन कोंबडी दिलेले आहेत. ते कोंबडीचा आज बंदोबस्त करणार आहेत आम्ही मस्तपैकी, पाचावाला नेलेत. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, भेटू जरा थोड्या वेळात, ते आता आल्यावर भेटू. आणि थोड्या वेळात दाखवतो सर्व मेंबर किती आहेत, आम्ही किती मेंबर आलेले आहेत तिथं आलेले आहेत सर्वजण तुम्हाला दाखवतो. आणखी दोन मेंबर येणार आहेत, ते थोडं जरा वेळ वेळ थोड्या टायमानंतर येतील. तर आता आलेले आहेत आणि काय चालू आहे आतमध्ये प्रोग्राम तो तुम्हाला दाखवतो. हे बघा, अशी पोल्ट्री आहे बाबूची, म्हणजे आणखी कंप्लीट झालेली नाही ती, कंप्लीट झाल्यावर एकदम खतरनाक असं होईल. तर आता सध्या हे बघा, हे इकडे बघा साहिल आणि आमचा कुक, आपला रेग्युलर कुक बघू शकता, एकदम डेंजर प्रकारे. सौरभ काय काय मिक्स केलं यामध्ये?
नंतर
नंतर <laughs> आजी सौर्याच्या आजीची सिक्रेट रेसिपी सौर्याने याच्यामध्ये, आणि विक्रांत ज्याने आम्हाला आम्हाला इन्व्हाइट केलं याच्या पोल्ट्रीवर, आणि त्याची सिक्युरिटी सिक्युरिटी बघू शकता. आणि इकडे एक पड पेशंट आलाय. आम्ही याच्यासारखा असतो ना, आजारी असतो तुम्ही आलोच नसतो, पण आलाय.
बाय
तर गाईज आता मस्तपैकी एकदम मिक्सिंग मिक्सिंग चालू आहे सौरभची. सौरभ एकदम झणझणीत आणि मस्तपैकी झाला पाहिजे नक्कीच ना.
हो, नक्की नक्की नक्की.
साहिल तुझं काय म्हणणं आहे?
तिखट झाला पाहिजे.
चिकट झाला पाहिजे ना, तिखट झाला पाहिजे, तिखट झाला पाहिजे. हा, असं शुद्ध बोलायचं जरा ब्लॉग मध्ये शुद्ध बोलायचं, समजलं? आजपासून आपण गाईज तर एकदम शुद्ध बोलेन आजपासून मी, तुम्हाला पण आवडेल माझं शुद्ध बोलणं. तर चला आता जरा जायचंय बाबूकडे आणि तिकडे जाऊन राईस बीस आणतो. आणि हे दाढी बिडीला लागून खायला लागलाय बघा कसा जायचं. हो ना, खायचंच आहे ना.
इज्जत काढते का तुझा उद्या?
शिवाय देऊ नको, पहिले सांगतो, शिवाय बी आम्ही कट केला करणार नाही, पहिले सांगतो. तर चला काही जाऊन येतो विक्रांतच्या घरी जाऊन येतो. आणि
Fifteen minutes later.
तर जस्ट गाईज आलोय आता आपण भात वगैरे घेऊन. भात म्हणजे तांदूळ वगैरे घेऊन, नाही तांदूळ म्हणजे आता विक्रांतच्या तांदूळ विक्रांतच्या मम्मीलाच घरीच बनवायला सांगितलंय भात. म्हणजे इकडं आम्हाला कसं शिबट बिबट झाला तर आमचा काय कुक कुक कुकला भात बनवायची प्रॅक्टिस नाही, चिकन एकदम भारी बनवू शकतो. तर बघू शकता इकडे मस्तपैकी झाले सुरू. आणि हा पेशंट झोपला, पेशंट आहे सध्या तो.
बाईचा किती किती वीस गेले आता?
तर बघू शकता इकडे सौरभने एकदम आपल्या ट्रेडिशनल पद्धतीने कांदे कापायला घेतलेत. सौरभ रेडी केलाय का तू? दाखव द्या, दाखव इन्ग्रेडियंट्स टाकून.
हे बघ बघ इकडे बघ, इकडे बाहेर बाहेर इथे इथे इथे.
आणि विक्रांत इकडे चबाचब चावा लागला, दाखव ना मग.
ओ मस्तपैकी एकदम वास, एकदम सुगंध घेऊ शकता काय तुम्ही.
ओ my God,
<laughs> आणि ट्रेडिशनल पद्धतीने चटणी बनवतोय. चटणी काय बोलतात त्याला, वाटण, वाटण बनवतोय बघा traditional पद्धतीने.
water
इकडे बघू शकता. आणि सौरभ इकडे कांदा सोलायला लागलाय.
कांदा,
कांदा not a गांडा, कांदा. <laughs> का, कांदा सोडल्यानंतर सौरभ पुढची प्रोसेस काय असणार?
टोमॅटो
जा आपले इस्तो दाखव जा.
हा <laughs> इस्तो पण दाखवायला लागेल का?
इस्तो.
इस्तो नाही रे, आग बोलायचं, शुद्ध शुद्ध बोलायचं आपल्याला ब्लॉग मध्ये.
हा
आता ते कट करत या.
नाही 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 इस्तो.
नाही शुद्ध इस्तो टाकणारच मी. इस्तो इस्रो.
मी आता काय बोलणार नाही त्यांना.
ठीक,
ए बाबा पेपर खातोय.
पेपर खातोय.
आज निहाचे युट्यूबचे कमाईचे आम्ही पार्टी करतो.
<laughs> एक दिवशी आम्हाला असा ब्लॉक करायला लागेल.
असा येऊ देस, लवकरच येऊ देस.
हो मग पैसाच पैसा काय.
युट्यूबचा पैसा कधी येतो काय माहित.
गॅस बीस आपले वापरत नाही काय?
हम्म
गॅस बीस आपले वापरत नाही काय?
अरे संदीप भाई कसा एकदम चुलीवरचा चिकन, चुलीवरचा खा, चुलीवरचा.
हम्म तर गाईज बघू शकता बाहेर बाहेर मस्त गेला असतं, पण कसं जरा बाहेर आता पाऊस पडतोय आणि त्यामुळे जरा मॅटर होतोय.
साईला ए
चूळ चूळ वगैरे दिसते.
दाखव इकडे दाखव.
आणि बघा
जर साईला आला तर ही वस्तू आम्हाला लपून ठेवायला लागेल, नाही तर पार्टी सुरू होण्याच्या आधी संपून टाकेल.
<laughs> बघू शकता चणे, वटाणे, शेंगदाणे किती आणलेले आहेत.
मग वेफर म्हटलं खायचं आहे.
आणखी वेफर्स वगैरे. हे वेफरचे स्टार्टर, हे फक्त स्टार्टर्स आहेत.
हा
आणि आम्ही चिकन कशावर बनवणार ते तुम्हाला दाखवतो.
जर आमच्या
चिकन कशावर आपण आपलं कसं एकदम ट्रेडिशनल पद्धतीने असते का, आपण इको डेंजर पद्धत असते आपली जुनी पद्धत. हे बघा इकडे चूल पेटवलेली एकदम धमासान अशी चूल बघू शकता, एक नंबर पेटवलेली आहे चूल पेटवली. आणि याच्यावर तवा ठेवून आणि मस्त एक ग्रेव्ही बनवायची, ग्रेव्ही आणि एक एक बाजूने सुक्कं, असं असं काहीतरी आमचा प्लॅन आहे,
ते सौरभ कशात बनवणार बनवणार इथे हा ह्याच्यात ह्याच्यात मग मोठा आणता ना.
असा प्लॅन आहे आमचा. तर कंटिन्यू राहा ब्लॉग मध्ये. आणि ब्लॉग मध्ये असा बघत असाल हा ब्लॉग तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. गाईज आपण पाच हजार फॉलोअर्सच्या जाम जवळ आहेत,
कुठून? अरे सांगतास ना.
त्याच्यात बनवू ना या राहील त्या भुजू.
तर पटापट सबस्क्राईब करा.
हे बघ.
काय सौरभ, काय परेशानी आली तुला मला सांग.
अरे सांगतास मोठा टोप आणला असता
घरी जा घरी,
हा आता
का?
घरी जा घरी.
सौरभ टोमॅटो छिल छिलतोय, टोमॅटो कापतोय.
अरे गप ना बाबा, या बघ खराब आहे इथे,
का खराब असेल काढून टाक.
कच्चा आहे ते, खराब नाही.
इकडे इकडे
भाव
ये.
भाव ये
वाघाची मावशी म्हणली जाणारी मांजर आमच्याकडे बघू शकता.
ए भोका आहे भोका.
भोका आहे का एकदम खुकार असा बघू शकता.
बनवू ना त्याच्यात एक टोप भरून चिकन होईल ना.
ना
भात जास्त नाही ना सांगतात.
नाही, पाच जणांचा फक्त झाला, पाच जणांचा.
हा इथे पाच जणांचं तो काही कमी घातलं का बोंबील खूपच.
वटाण्याचा गोलदान पोरी
नाही, चौदा चोवीस रिवो भेटलं की नाही आपल्याला?
नाही देवा.
रिओ बिओ नाही आणले, रिओ नको.
भोसडीच्या माझे चांगल्या पैसे दे पहिले.
पैशाची बात करतोस?
पैसा माझ्याकडे हे देख पैसा
अख्खा पैसा पैसा दाखव र. बघा,
पैसा ही पैसा होगा.
आमदार निधीतून आलेला पैसा आमचा
पैसाच पैसा आहे.
हा संपवायचा आहे आज, आजच्या आजच संपवायचा आहे.
नाही रे, रिओ कॅन्सल झाले, आता थंड येणार आहे.
रिओ कॅन्सल झालेले आहेत माझा थंडच आणू, कारण की रिओ एकदम चिल्ड नव्हते. चिल्ड नसल्यामुळे जरा मजा नाही मग, चिल्ड नसले तर तर मग कॅन्सलच केले आपण.
चला गाईज, तर मग आता
ए आता ए नाही नाही आता जो सगळा पैसा दंडवते सरांच्या इथे संपणार आहे असं मला वाटतंय.
चला आता गाईज, हो
पैसे कोणाला भेटणार नाही. दाखव सौरभ का
<laughs>
चांगल्या चार रोट्या मला पाहिजे, रोट्या पाहिजे,
रोट्या चार चार ए, चार
रोट्या नाही.
चपात्या नाही का?
अरे आम्ही सोळा सोळा खात आहोत, सोळा अठरा.
चपात्या नको मला, मला चपात्या नको मला.
त्या चपात्या मग तुला घरून बनवून लागतील त्या रोट्या.
हा घरून रोट्या घरून.
काय
हे चला आता तिकडे चुलीवर.
थांब, एक कांदा बाकी आहे.
ए सौरभ, आईला आधीच त्यांचा मोठा या आणला असता, एकदम बारीक आणून ठेवलाय.
जाऊ दे, आपले दोघं जेवू.
अरे जेवायचा नाही. अरे चिकन याच्यात एवढीशी याच्यात बनवशील.
येणार असत नाही.
हे विक्रांतची रूम आहे, पर्सनल रूम आहे, आणखी रेडी नाही ती, नाहीतर एकदम गेमिंग रूम बनवायची तिला आपल्याला.
हा रेडी आहे.
इकडे बघू शकता, इथे अभ्यास वगैरे करतो तो, बघू शकता. आणि इकडे बॅटरी लावलेली आहे. आणि इकडं किती फुटाची पोल्ट्री आपली?
अडीचशे
अडीचशे फुटाची पोल्ट्री आहे. आणि याच्यामध्ये एक तकरीबन साडेसहा हजार पक्षी बसतात.
साडेसहा हजार बसतात.
तर विचार करू शकता किती पैसा येत असेल.
ये निहार, या घे. ए, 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 या घे.
पैसा ही पैसा होगा.
<laughs> चला चिकन नाही आणायचं का नाही?
ये खलबत्ता घे.
घेऊन येऊ
ए
चिकन, चला घेऊन. ए ग्रेव्ही
अरे लवकर नाही येणार तुम्ही आता.
ग्रेव्ही मग बनवाय, ग्रेव्ही बनवायची आणि फ्राय बनवू.
अरे झाला. अरे मोठा मोठा आणला असता असा भांडा.
याच्यात बनवायचं का?
नाही रे होत्या या याचा या आहे मग
पेटल द्या पेटल.
पेटल नाही त्याला.
ए साईला कॉल कर ना, काय घेऊन येईल तर घेऊन येईल.
साईला
विचार बरं, पाच मिनिटात येईल तर.
मोठा भांडा.
तर गाईज आता बघू पूर्वतयारी फ्राय किंवा ग्रेव्ही होण्याच्या आधीची. मस्त एक मीठ मसाला, गरम मसाला आणि सौरभच्या सौरभच्या आजीचे सिक्रेट मसाले टाकून हे बनवलेलं आहे. बघू शकता सुगंध किती सुंदर येतोय. आणि इकडे कांदा कापून ठेवलाय आणि इकडे चूल पेटवलेली आहे. थोड्याच वेळात आपल्याला आता तळण्याची प्रक्रिया दिसून येईल. तर तळण्याची प्रक्रिया आवडली असेल आणि आमचा आमच्या आमची सौरभची आजीची सौरभच्या आजीची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा. सौरभ बोल काहीतरी.
शेअर करा
नंतर काही.
नंतर नंतर कधी करून असा करून संपायचा ब्लॉग आपला आपला ब्लॉग जास्त मोठा नाही बनवायचा.
अरे आपला काय चालू आहे? बिर्याणी. पण बिर्याणी म्हणून आलो भुजिंग, भुजिंग वरून आता आलोय.
ना ना ना
हा हा काहीच विषय काय आला, पहिले ठरला आमचा भुजिंग बनवायचा, भुजिंग नंतर ठरलं बिर्याणी
त्याच्यात
मोठा टोला
बनवायचा.
लवकर येईल का?
ए भुजिंग काय ठरलं, भुजिंग भुजिंग
हो.
भुजी
वरून बिर्याणी आणि बिर्याणी हे बघा, हे भुजिंगची तयारी केलेली होती पण सक्सेसफुल झाली नाही.
ते बघा.
आता डायरेक्ट
आता डायरेक्ट तलिंग आणि ग्रेव्ही आणि भात.
ग्रेव्ही वाला चिकन बस बस,
हे ही प्र ही आमचा हा
साध्यातली साधी.
आज काय भेटलंच नाही काही.
साधीतली साधी रेसिपी आम्ही डन केलेली आहे.
रिओ रिओ पण आहे.
आणि रेवोचा पण प्लॅन फेल झालेला आहे.
त्यामुळे दोन थम्सअप.
दोन थम्सअप आणि एक एक फंटाणा सांग ना,
हा साईलाच नाही राहील.
आणला पण असेल.
ते जण आहे सायलाला सांग.
ए ऐक ना, थोडा थोडा वेळ बंद कर.
तर चला आता जरा दोन मिनिटं बंद, थोड्या वेळात भेटू. आता जरा मदत करतो, जरा जराशी मदत करायला हवी ना.
काम करतो.
काय व्हिडिओ व्हिडिओ व्हिडिओ. चला ओ गाईज बघू शकता आता जरा टेस्टिंग होते भुजिंगचीच. दोन तीन पीस भुजिंग करून खाऊयात असं सौरभचं म्हणणं आहे.
हो मस्त,
बघू शकता इथे पीस मग कोण कोणते आहेत. एक याच्यामध्ये टिट्टा आहे, मऊ मऊ टिट्टा आहे.
मऊ मऊ.
नाही आम्ही दोघं भाऊ, तिकून आली ती माऊ ना, माऊ मामूचा या टिट्टाच भजून खाऊ. <laughs> मामूचा
ए तसा नाही, आम्ही दोघे भाऊ आणि वाटून वाटून खाऊ असं आहे.
हे बघ, ए माझ्याकडे
असा नाही, आपण दोघं भाऊ, तिकून आली ही माऊ ना, माऊचा
हा ये देवा.
माझ्याकडे हे बघ हवेला
माऊचा टिट्टा भुजून खाऊ. आणि ही कलेजी बघा सौरभने कशी पद्धतशीर भुजलेली आहे.
कॉलेज नाही मिलन.
कलेजी नाही का, जाऊ दे.
हे टिटो,
आणि सौरभ दाखव दाखव एक आपली ही ही फुकणी दाखव.
ए ते बदल ना, बदल ना.
हा गाईज हे बघ, याला फुकणी बोलतात. दाखव ना फुकून कशी.
अरे फुकणीच्या
<laughs> फुकणीच्या फुकून दाखव ना,
अरे फुकणी नाही काय,
दाखव ना, दाखव तर कशी असते ती ट्रेडिशनल.
काही लोकांना, मोठ्या माणसांना माहिती नाही फुकणी कशी असते.
हा काही दाखव ना सौरभ, हातात तर घे. तर गाईज बघू शकता तुम्ही, शहरामध्ये राहणाऱ्या लोकांसाठी हे ही बघ, याला फुकणी बोलतात. फुकणीच्या फुक. <laughs>
ते पीस पाय ना, ते टाका तिकडं.
तो माझा आहे, मी भेटली नाही.
पेटणे काय पण करीन.
अरे असा नको ना करू.
तुमचा नाही मिळत, माझा आहे.
ए साईला फोन लाव, तू सगळ्या साईला फोन लाव.
बघा पीस भुजताय बघा.
मी काय करू, मला नेटवर्क नाही मिळत.
हे नाका याड कोण
ए आम्हाला काय चांगला नाही लागणार सगळे, असा कसा पेटवतोस तू?
नको खाऊ, तुला कोणी काय सांगितलं?
मस्त आम्ही बसून बसून बसून.
या आपला इकडे
हा आपला इकडे का सगळ्यांना बाय बा याला गाठा बापरे.
बुजून खाऊ दे. गाईच
बघा पेशंट आलेले, वासावरून पेशंट आलाय.
ए असं वाटतं बुजून खावा.
दाखव हे सगळ्या जरा टेस्ट करा ना ना.
मुझे हे माझा आहे.
माझ्या नुसतं करतो रे.
आई ग जाम गरम.
ए थांब पाय ना, तू मस्करी नाही.
तोड ना, तोड तोडून दे जरा एक पीस.
या काय असं सौरभने बुजलाय.
चापटेली ना हाताला तिकडे आका आजार बिजारी काय बघणार नाही, काळपट. हा
मी दोन महिने होतो माझ्यासाठी नाही आलो.
गाईज गाईज याच्यावर आजारी असतो तुम्ही आलो पण नसतो, पण हा आलाय. हे त्याच्याबद्दल काय म्हणणं?
भावाचं प्रेम सांग, भावाचं प्रेम, भावाचं प्रेम.
भावाचं पेन नाही, गाडी नव्हती म्हणून मी
गाडी नव्हती म्हणून आलास.
ए सौरभ टाक, खा काय खाशील पैसे टाक.
माझा मला त्याच्याला थोडा पण मी खाल्ला आहे.
तुमच्या आईच्या.
ठेव.
बरोबर येतील येतील येतील.
आपल्याला पाहिजे
ए, यार, आपला पाय ना, आपला पाय ना.
या त्यांचा तेल ना त्याला.
न्या दाखव. ए न्या टोचतो. तो बघ, तो बघ.
ए ए ए ए, नको करू.
तुला तुला कुठे ना मी कुठे.
ए जंगली.
दे ना एक पीस आम्हाला. टाइमपास.
तर गाईज असा चाललंय आमचं मस्तपैकी ढकलत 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 चाललंय, भुजून भुजून असं करून जरा जरा करून आका खायची बाली येईल.
थोडे थोडे बुजून खायचे.
सौर्य साईल आला का का चेतन?
या साईला आला, साहिल आला, साहिल.
चला काही आता आपला टोप आलाय बघा.
तर साहिल बघा, साहिल साहिल तिकडून आलेले. तर काही आपलं काम कशासाठी आलेलं, हे हे भांडं याच्यामध्ये जर चिकन बनवलं तर हे भांडं जरा पेटू शकतं.
झालं का?
ए मला बाबू मग त्याच ना
नाही नाही झालं
हा ए
हे भांडं पेटू शकतं. तर हे भांडं आणायला साहिलला पाठवलेलं आम्ही घरी. तर आता तो भांडं घेऊन आला. तर आता पुढची प्रोसेस सुरू होते. साहिल इकडे पॅन्ट घेऊन आला असती, माझी चड्डी घातलेली होतीस.
ये साहिल्या. बाप रे बाप.
<laughs> हा हे बघा टोप आणलं, दाखव टोप.
त्याला माहिती आहे ज्ञान
काला आहे
काल आहे लेकिन दिलवाला आहे.
भुजी
भुजिंगच सुरुवात केले.
भुजिंग नाही, भुजिंग नाही, ये
बस पटापट खा.
इधर एक पीस इज्जत काढ
चल गरम आहे.
आईची फार गरम आहे रे बाबू.
अरे तुमच्या आईला जंगल्यान हो.
साले जंगली आहे रे जाम. तो येऊन काढून मोकला तो भाई.
ये बाय.
अरे खा कसा विचार
नुसती वाफ निघते जाम गरम.
यश
मीठ कमी
अरे मी टाकलेलंच नाही, मी जास्त ना मी तर.
ये
सौरभ मस्तपैकी
मग काय उद्या टाकशील?
अरे मग त्या रसात बघ
लागते, बघू शकता वाफ कशी निघते एकदम.
सगळं कमा बोलते.
झोपून
ए साहिल्या शुद्ध बोलायचं, कव्हा बिवा नाही. कधी होईल रे सौरभ, केव्हा होईल रे?
केव्हा केव्हा
घसात गेलं वाटतं तुझ्या पीस.
अरे तुमचं
तुम्हाला तुम्हाला करा लागला.
नाही रे कशात का मग तू तू आणायची ना मग.
बसून बसून थंडा दिली तशी काय
इकडे हे वाटण वाटण नाही करू,
हे सगळं काय आपले म्हणू दे का?
हे वाटण एकदम ट्रेडिशनल पद्धतीने बनवलं हे वाटण.
सगळं दे ना एक पीस तर दे पटकन. तू पण इज्जत काढतो का भावाची घोसक
भावाला पीस देतो बघा रे. ओ ए बाबा कसा हात बघ टाकतो बघ.
आईचे गावात खायचा दे मला मन
ओ, ओ.
काय सांग दिल झालाय माझा.
थांब ना.
नको आईस्क्रीमची आठवण आली त्या आईस्क्रीम.
लासू नको ते बा लासू लाव.
लास्ट होता सगळं.
इज्जत.
ए ए सौर्या तू खायाच्या मग काय आता मसुडीच्या बनव ना.
ये पीस कोण
अरे
मेरे माँ बाप को मेरी जरूरत पड़े और मैं ना रहूं तो ऐसा पैसा मेरे किसी काम का नहीं।
हो साहिल क्या बात है, क्या status.
My god, dangerous dangerous status टाकलाय आज तू साहिल.
हो मस्त स्टेटस.
आवडला साहिल मला पण, मला पण आवडला.
घे घे घे.
ताप येतो.
काय व्हिडिओच्या नांदा तू एखाद्या लासवशील.
बघू शकता सौरभने आता कांदे टाकलेले आहेत.
अरे गप ना, गपच ना जरा.
दांडगा अनुभव, दांडगा अनुभव असलेला सौरभ शेलार.
तू बनव ना. दांडगा अनुभव असलेला सौरभ मागच्या व्हिडिओ मध्ये बघितला असेल कसं झणझणीत त्याने बनवलेलं. आज पण तसंच काहीतरी त्याच्याकडून करामत व्हावी.
मागे त्यांनी को- कोणतं चिकन बनवलं ना?
ही माझी ही माझी नंबर विनंती आहे. घालला थांब कसाला
नाही, मागचं कोणतं चिकन बनवलं त्यांनी? ग्रेव्ही पोपटी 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 नाही.
मागे पो पोपटी बनवली ती व्हिडिओ बघितली नसेल तर जाऊन नक्की बघा काय आपल्या चॅनलला जाऊन आतमध्ये.
साहिलची आठ अंडी, साहिलने आठ खाली खाली गिल्ले गिल्लेली
आणि साईने आठ दहा अंडी खाल्लेली त्या पार्टीमध्ये. आज का आज आजचा पराक्रम काय करणार आहेस आज?
ते बघूया आता, टेस्ट वर आहे सगळं.
<laughs> टेस्ट वर हा. ओके ओके.
आणि खाल्ले ते अंडी किल्ले
<laughs> अंडी अंडी किती अंडी होती अख्खी?
अंडी गिल्ले गिल्ला गिल करायचा ना बहुत.
अंडी किती होती?
चौदा.
चौदा अंड्यापैकी साहिलनी आठ नऊ अंडी खाल्लेली
त्याच्यातला ते एक किल्ले
साहिलने गिल्ली ती.
गिल्लेली आणि आम्हाला समज समजून पण दिलं नाही.
तर आम्ही बटाटे बटाटे खाल्ले.
त्यांना वाटलं काय अंडीच खातो का?
सौरभ, हे का किती किती वेळ ठेवायचं आपण हे?
बघत जा पुढे.
बघत जा, पण तू सांगू शकतो ना?
नाही नाही
नाही नाही, आजीचे आजी नाही, आजीची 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 सिक्रेट मसाले वगैरे पद्धत.
नाही, ते आमच्या पेशंटवर आहे, आमच्या पेशंटवर आहे.
तिकडे आज बाबूचे मसाले आहेत ना माझ्या घरी, बाबूचे.
त्याला भांडण मिळत नाही.
आज बाबूकडचे मसाले आहेत.
येस येस
खरांना त्याला मिळत नाही, पण सांगेल काय
काय बोलास पण जे जोक होता मग असता जोक होता
काय पण होऊ शकतं रे.
जोकच
असा मग असा असा
गाईस, काय पण होऊ शकतो, चिकन पण होऊ शकतो.
अंडा त्याला पण मिळत नाही.
काहीच काही होऊ शकतं. हे त्यात काय बोलला त्या
ए टॅमॅटो आहे रे, ते काय पडलेला नाही.
तुमच्या आईला नाही काय पडला ना?
सौर्याच्या डोक्या डोक्याला त्या
सौर्य
लसूण लसूण.
टाकला
लसूण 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 होता लसूण. तर माझ्या माहिती माहितीप्रमाणे हे एक लाल होईपर्यंत ठेवायचं असतं.
ए ए साई, मिरिंडा भेटेल पंकज बाबा?
आज तुम्हाला रेस आमची रेसिपी कशी असते ते तुम्हाला सांगतोय.
काय माहित नाही फोन करून विचार.
काय
हे लाल होईपर्यंत आपण ढवळायचे असतात कांदे.
कोण रे बाबू?
हे जरा काटे बाबू, हे टाक ना, लाकडं टाक, लाकडं टाक जराशी,
नको.
ते नाही भरपूर आहे ना.
अरे राहू दे तिथं.
भरपूर आहेत. ओके, हे लाल होईपर्यंत ठेवायचं. त्यानंतर त्यामध्ये सौरभ काय टाकायचं? चिकन टाकायचं ना
नाही, तेल टाकायचं.
अरे शांत बस तू बस.
तेल तुझ्या चिकन.
सौर्या, ते आपलं पीस पेटवलास?
पेटलं ना खालच पण
त्यानंतर जरा चिकन चिकन टाकायचं.
होतो होतो कलसा तिकडे सर.
त्यानंतर हे कोणी कोणी हो महा येतो, महा आजारी आजारी करून तर बेस हाणायला लागलाय.
भाऊ त्याने कचाच खालाय.
चांगली चांगली माझ्या मित्राची आरवण पाहिजे.
गोळ्या खायचा टायमिंग झाला. झाली इंजिनचाच काम ना.
काय झालं ना
तिला तिला जराशी खुमारी आलेली.
तेरा वर्षात तेरा वर्षात पहिलं
तेरा वर्षात पहिल्यांदा सौरभच्या बेबीला खुमारी आलेली होती.
आपली मर्सिडीज कुठे आहे सौर्या?
यशच्या घरी.
बुलेट आहे, बुलेट आहे आर ही जुगाडी कोणची गाडी ती? ती नाही आहे बुलेट मध्ये.
कोणची पण सांगतो चल खायच्या आलाय.
डायरेक्ट बड्डेला बिड्डेला नाही जाणार.
आता बघा, आता चिकन टाकतोय सौरभ.
मग मग संध्याला
ओ my God, बघा चिकन टाकले सर्व.
हा बरोबर, संध्याला पैसे द्यायला लागतील.
मग वेगळं देशील तर तेच ना, मग आपला सहाशे रुपये तसं ठेवून देस.
नाही नाही, संध्याला पैसे द्यायला लागतील. लांड्याने
मग तसं आमचं पण रिटर्न कर, आपले वाटलं रिटर्न करू.
नाही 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 नाही, रिटर्न नाही पैसा होणार अजिबात नाही.
माझ्याकडे पैसे मिळत नाही ना सौर्या, आपले सौर्या आपल्याकडे पैसे मिळत नाही.
हे सौरभ जरा तिखट करा पाहिजे.
सौरभ काय बोलेल का?
आम्हाला काय ते
तर आता चिकन किती वेळ ठेवायचं सौरभ?
आम्हाला होऊ दे आधी.
दहा मिनिटं दहा मिनिटानंतर पाणी टाकायचं.
दहा मिनिटं दहा मिनिटं दहा मिनिटानंतर त्यामध्ये पाणी टाकणार.
सौर्या भात नाही करायचा मिळलं
भात आपल्या घरी
भातची ऑर्डर दिली आहे तिकडं घरी.
हा हा पण मग डाळ पण करायचं सांग.
तुझ्या घरी जायला सांग मग. त्याच्या घरी
म्हणजे तुला बोट दिला तर हात धराय बघतोस.
या पाहिजे ना पाणी.
सिनेमॅटिक बघा, सिनेमॅटिक.
करा थोडा टाकू चिकट बनवाय.
टाक तिखट मसाला टाक.
तिखट बना इथे आईची गाडी गाडीला हात लावला पाहिजे सौर्या.
घबरे शिवाय जायची सायल्या.
व्हिडिओ झाले.
हो, आता मसाला टाकतो जरा त्यामध्ये ब्रँडेड.
हॅलो भाऊ,
जरा आम्हाला.
कमी वाटतो.
मसाला जरा कमी वाटतो, त्यामुळे त्यामुळे जरा मसाला टाकतोय.
हा मिरिंडा आहे आपल्या का? थम्सअप आहे ना? थम्सअप नको, थम्सअप वेफर आणल्या चांगले.
अंदाज का?
हो, चेतनने वेफर्स पण आणल्या.
आता हे झाकून ठेवायचं दहा मिनिटं. त्यानंतर जरा पाणी ओढलं की त्यामध्ये जरा पाणी आलं त्यामध्ये का जरा त्यामध्ये पाणी टाकायचं.
ए त्या नको ना, त्या नको ना.
त्याला वाफ येईल सर्व.
तर चला पाच तर पाच दहा मिनिटामध्ये भेटू.
नक्की आहे.
साहिल, काय वाटतं तुम्हाला?
मला सगळं बरं वाटतं,
कसं बरं वाटतंय?
मला खाया द्या बस.
कॅमेऱ्यामधून मध्ये मध्ये बघून बोल.
सगळं मला मस्त वाटतंय.
एक कॉल आलाय तुला, एक कॉल आलाय, कॉल.
चेतनचा कॉल आलेला आहे, तर थांबा काही थोड्या वेळात भेटतो.
मस्त.
काय ना काय गाणं लावतोय?
चल ना, जा ना लवड्या. दुसरा ना.
जरा चांगला गाणं लाव रे माणसासारखा.
ए ते तुझं अं, दुसरा मोबाईल कधी?
हे सगळ्या तू तरी लाव. माझ्या फोनमध्ये लावला तर मी व्हिडिओ काढता कशी गाईल?
तुम्ही कुठं लावलाय?
मग अशी तर भारी गाणं लावली होता. टेस्टिंग चालू आहे, टेस्टिंग, माईक टेस्टिंग. दे ना जरासं, दे ना जरासं, दे ना तुझ्या आईची.
दे ना आपल्या लवड्या तिचा बाबू हे सांग रे यार, भूक लागले, जेवले तुम्ही
ए त्या ठेवून दे, जर पार्टी करता वेळेस.
काय? सांगा ना.
ते मी तर खाणार नाही.
तर गाई चिकनचं कुठे काय काय?
चिकन तिकडे शिजतंय, चालू आहे ना व्हिडिओ? चिकन चिकन तिकडे शिजतंय, तर आम्ही जरा आपण आलेले आहेत.
स्टेशन पण आहे. ते सगळं
ए फोन कर त्याला.
आणि दोन मेंबर येत आहेत आमचे आता, चेतन आणि कुमुद. पेशंट मग झोपून झोपून पोटात शेंगदाणे खाते. खा गाईस, तुम्ही पण सांग ना.
गाणी मिळत नाही दुसरी.
हटरा काय काय लावू नको भिकारी. साहिलची गाणी बघा कशी. जाव नाच नाच.
डाउनलोड केलेले आहे का नाही?
नाच ना.
मोठं चांगला लवड्या होतोय.
नाचत नाही. काय काय
काय
ए
सोन्याचे मानन माझ्या पाया
चल.
हो दे तो तुला
चलो घरी.
पाया जळेल्या गार तुला ना एक थांब ना.
अरे कुठे डायरेक्ट नाचतो तू, डायरेक्ट
दिसतो का? क्लिअर दिसतो?
One eternity later.
Ready झालेले आणि सर्व खायला बसलेले आहेत, बघू शकता.
मारवाडी कैर त्या मासूमचे आहेत ना, सांगायचं पण मारवाडी सवय झाली ना मारून मारवाडी.
चुसक्या मारताना दाखव, थंडा पिताना बघा. चेतन आणि कुमुद,
प्रमुख पाहुणे.
कुठं आहे
कुमुद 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 बॅटरी मारून तेव्हा दिसल.
कुठं आहे हो?
साहिल काय म्हणणं आहे तुझा?
माझा सगळा मोबाईल बरोबर आहे.
खाऊ दे ना तेव्हा.
साहिल सध्या खाण्यावर फोकस करतोय. लाईट जरा गेली त्यामुळे जरा फ्लॅश लाईटनी जरा काम चालवायला लावलाय असं. तर गाईज जायचं लाडका इकडे जरा लावड्या
तुमचा लाडका.
लाडका जो जो वाला
जरा लावड्या. तर गाईज अशी काय आमची पार्टी सुरू झालेली म्हणजे संपण्यात आहे, संपण्याच्या याच्यावर आता सर्व खाण्यावर उडून पडलेले आहेत, म्हणजे आता थोड्या वेळात संपेल.
पार्टी.
आणि आमची व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा, कारण की आता जरा बरखास्त करतो व्हिडिओ. आणि व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. आणि bye bye guys, take care, मजेत राहा. भेटू का नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय गाईज.
Bing bing boo. Saste नसे चार चिपक गई छाती से. Bing bing boo. Saste नसे तार है.